वर्मा लॉन्स, तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. बारामती येथे विमान अपघातात अजितदादांच्या निधनाने येवला शहरासह संपूर्ण तालुक्यात शोककळा पसरली आहे. त्यांच्या जाण्याने राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्ते सुन्न झाले असून अजितदादा आपल्यातून निघून गेले आहेत हे अद्यापही मान्य होत नाही, अशा भावना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर येवल्यातील मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालय परिसरात लावलेले शुभेच्छांचे बॅनर तात्काळ उतरवण्यात आले. यावेळी येवला येथील मंत्री भुजबळ संपर्क कार्यालय येथे शोककळा पसरली आहे.
आम्ही आज या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून ही एक दुःखद घटना या ठिकाणी बघतोय की राज्याचे उपमुख्यमंत्री, प्रशासनावर अतिशय पकड असलेले आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं असं आम्हाला कळतंय. खऱ्या अर्थाने ह्या बातमीवरच आमचा विश्वास बसतोय की नाही बसत याचा संभ्रम आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. इतकं शिस्तबद्ध कामकाज करणारा व्यक्ती कसा असा अचानक जे काय आहे त्या आपल्या सगळ्या यंत्रणेला, पक्षाला, सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना सोडून जाऊ शकतो? हा खऱ्या अर्थानं अत्यंत दुःखद क्षण आहे. नाईलाज आहे, आता सगळ्या गोष्टी मीडियामधनं समोर येत आहे. खरंच खूप वाईट वाटतं या ठिकाणी. आम्ही समता परिषद, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आमचे विविध सेल या ठिकाणी, आम्ही सगळे या ठिकाणी जमलोय. आम्ही दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
आमचे पक्षाचे नेते मान्य अजितदादा पवार यांचं आज असं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. आम्हाला हे एकदम बातमी अशी सुन्न करणारी आहे. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये दादांना, दादाचं अजित दादा म्हटलं की आम्हाला जोश यायचा. असं वाटतच नाही का आज काही घडलेलं आहे. परमेश्वर, असं काही घडलं नव्हतंच पाहिजे. तरी आपल्या दादांचं जे कार्य होतं ते खूप मोठं कार्य होतं. दादा हे 9 ते 10 वेळेस उपमुख्यमंत्री पद भोगलं व पूर्ण भारतात दादांचं एक अजित दादा म्हटलं की एक जोशपूर्ण नाव होतं. सकाळी 6ला उठणं, दिवसभर काम करणं. का परमेश्वराने असा आज दिवस उगवला का दादांना आज विमानामध्ये अपघातात दुःखद निधन झालं. खूप वाईट वाटतंय. तर एक आमचं येवल्याच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
खरं म्हणजे TV चॅनलवर ज्या बातम्या सुरू आहे याच्यावर अजूनही विश्वास बसत नाही. अशी बातमी अचानक कानावर येईल या गोष्टीवर विश्वास बसत नाही. अवघा महाराष्ट्रभर फिरणारे दादा स्वतःच्या मायभूमीत कामानिमित्त जात असताना मायभूमीतच या ठिकाणी अशी घटना घडावी हा मोठा विचित्र प्रसंग या ठिकाणी आलेला आहे. महाराष्ट्राची ही फार मोठी राजकीय सामाजिक हानी झालेली आहे. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.